दोनशे करोड रुपयांनी फसवण्यात आलेला आहे. फार मोठी घटना आहे. त्याकरता राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी त्यांच्या त्यांना त्यांच्या वसुलीकरता मदत व्हावी याकरता पूर्ण ताकदीनिशी आम्ही पुढे जाणार आहोत. त्या संदर्भात आमच्या शहराचे कार्याध्यक्ष श्रीकांतजी शिवलकर तुम्हाला इत्यंभूत माहिती देतील, मी अशी त्यांना विनंती करतो.
धन्यवाद. सर्व प्रिंट मीडिया, इलेक्ट्रॉनिक मीडिया इथनं आलेले पत्रकार बंधू भगिनी, प्रतिनिधी सर्वांचं मी या प्रेस कॉन्फरन्समध्ये स्वागत करतो. आत्ताच राष्ट्रवादी काँग्रेस प्रदेश उपाध्यक्ष माननीय अनिलजी अहिरकर साहेबांनी आपल्याला प्रस्तावना इथे सांगितलेली आहे. आपल्याला इथे दिसून येत आहे की डॉलर पे नावाने जो स्कॅम या नागपूर शहरामध्ये झाला आणि ज्याची सुरुवात या नागपूर शहरामध्ये झाली, त्यामध्ये गुंतवणूकदार ज्यांची प्रतारणा आजही होत आहे, हे सर्व देखील या प्रेस कॉन्फरन्समध्ये इथे जमा झालेले आहे आणि त्यांना न्यायासाठी ते प्रशासनाकडे आणि शासनाकडे गुहार लावत आहे. आपल्याला सांगू इच्छितो की हे प्रकरण कमीत कमी आज आठ ते नऊ महिने आधी झालेलं आहे. डॉलर पे नावाची एक खोटी भ्रमित अशी कंपनी ऑनलाईनच्या माध्यमातून करण्यात आली. त्याचं बेस एक क्रिप्टो करन्सी असा दाखवून फॉरेनच्या एका महिलेला त्याचं सर्व सर्व डॉलर एक्सचेंज करणारी म्हणून दाखवून लोकांना लुबाडण्याचा प्रयत्न झाला. ऑनलाईन पद्धतीने अप्लिकेशन्स बनवून त्या अप्लिकेशन्स या लोकांना दाखवून त्या माध्यमातून मोठ्या मोठ्या ऍडव्हर्टाइजमेंट करून मोठे मोठे कार्यक्रम घेऊन लोकांना आपल्या सापळ्यामध्ये अडकवून गरीब कष्टाच्या पैशात तिलांजली या माध्यमातून देण्यात आली. असे अनेक गुंतवणूकदार गुंतवणूकदार जे नागपूरचेच नव्हे तर विदर्भातील आणि महाराष्ट्रातील इतर शहरामधील देखील आहे. नऊ नऊ महिन्यापासून हे प्रकरण जेव्हा तक्रार जाते त्यामुळे याची सूचना आणि याचा तपास आर्थिक गुन्हे शाखा नागपूर यांना सोपवण्यात आला. या आठ ते नऊ महिन्यामध्ये आर्थिक गुन्हे शाखांनी तपास केल्यानंतर जेव्हा न्याय मिळत नव्हता त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीतर्फे हाजी सोहेलभाई पटेल यांच्या माध्यमातून आणि डॉलर पेचे जे काही समितीचे जे मुख्य लोक आहेत ज्यांनी हे प्रकरण उचलून धरलं, अनिलजी अहिरकर आहेत, तानाजी वनवे साहेब आहेत, यांच्या माध्यमातून आम्ही आर्थिक गुन्हे शाखेमध्ये या संदर्भात आम्ही विचारणा केली. आमच्या विचारणेनंतर तडकाफडकी यामध्ये मुख्य आरोपी सुमित पाटील राहणार दिघोरी बहादुरा, शुभम पाटील, त्यांची पत्नी नेहा आणि इतर जेही आरोपी होते त्यांच्यावर F I R F I R नोंदवण्यात आला. प्रथम खबरी अहवाल नोंदवल्यानंतर मला असं वाटतं तो एकतीस तारखेला नोंदवण्यात आला. त्यांच्यावर तीनशे अठरा, तीनशे सोळा या कलमांतर्गत आणि एम पी आय डी कलमांतर्गत त्यांच्यावर कारवाई व्हावी याकरता प्रथमदर्शी अहवाल नोंदवण्यात आलेला आहे. या एकतीस तारखेनंतर आज दहा दिवस उलटूनही मुख्य आरोपी किंवा यामध्ये असलेले अनेक सूत्रधार आजपर्यंत पोलीस प्रशासनाने गजाआड करू शकले नाही. त्यांच्या कुठल्याही मालमत्तेला, त्यांच्या कुठल्याही बेनामी प्रॉपर्टीला किंवा त्यांच्या नातेवाईकांजवळ त्यांनी ठेवलेल्या पैशाबद्दल आजपर्यंत सखोल चौकशी झाली नाही, असा थेट आरोप आमचा या प्रसंगी आहे. जोपर्यंत पोलीस प्रशासन चांगल्या पद्धतीने शहानिशा करून तडकाफडकी निर्णय घेणार नाही तोपर्यंत डॉलर पे मध्ये गरीब गुंतवणूकदारांनी केलेली जी काही रक्कम आहे ती परत मिळू शकणार नाही असं आम्हाला आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातील प्रत्येक पदाधिकाऱ्याला, नेत्याला वाटत आहे. आणि त्यामुळेच पोलीस प्रशासनाने ही बाब गंभीर स्वरूपाची असून लवकरात लवकर सेक्शन एकशे अकरा एम पी I D कलम चार, कलम तीन हे लागू करून तात्काळ त्यांची संपत्ती गोठवण्यासाठी, त्यांचे अकाउंट फ्री फ्रीज करण्यासाठी तात्काळ ठोस पावलं उचलावी यासाठी प्रेस कॉन्फरन्स घेण्यात आलेली आहे. या प्रकरणासाठी जोपर्यंत पोलीस प्रशासन योग्य भूमिका लवकरात लवकर घेणार नाही तोपर्यंत यांचा आणि आमचा संघर्ष सातत्याने सुरू.